श्रीराम समर्थ. प्राध्यापक के. बी. बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक 126, बोधवचने स्वतःविषयी, 11 नंबर. माझा बाण वाया जायचाच नाही, कारण वाया जाईल असा बाण मी मारणारच नाही. तुम्ही माझे ऐकाल अशी मला खात्री आहे. 12. माझ्याकडे येऊन शिकायचे असेल तर ते हेच की आपण काळजी करायची नाही, परमात्मा सर्व करतो ही भावना ठेवायला शिकावे. 13. मला लहानपण फार आवडते, ते भगवंताला सुद्धा फार आवडते. भगवंताच्या चित्रामध्ये भगवंताला कधी दाढी मिशा आलेल्या पण पाहिल्या नाहीत. 14. उद्धवाने श्रीकृष्णाचा निरोप जसा गोपींना सांगितला तसा मी संतांचाच निरोप तुम्हाला सांगतो. तो निरोप मात्र मी बरोबर सांगतो. निरोप सांगायला सुद्धा हुशारी लागते, तो भलत्याच वेळी सांगून उपयोगी नाही. 15. प्रत्येक अवतारामध्ये एकासाठीच भगवंत अवतरले, म्हणून एक जीव जरी उद्धरला तरी माझ्या अवताराचे काम भागले असे म्हणावे. 16. म्हातारपणच्या पलीकडे गेल्यावर सुद्धा मी तुम्हाला अजून सांगतो आहे, याचे कारण काय बरे असावे? कोणी एकजण तरी तयार व्हा. आजोबाला नातवाचे तोंड लवकर पाहावे असे वाटते, पण मुलगा म्हणतो की मी अजून लहान आहे, तसे माझे झाले आहे. 17. रामाचा बाण कधी वाया जायचा नाही. मला खात्री आहे की भगवंताचा कोंब कधी मरायचा नाही. बरड जमीन असेल तर त्याला वर यायला वेळ लागेल इतकेच, पण जो दुसऱ्याला जिवंत करतो तो कोंब स्वतः कसा मरेल? 18. तुम्ही इतके कष्ट घेऊन मला भेटायला येता, पण तुम्ही रिकामे परत जाताना पाहून मला वाईट वाटते. माझ्याजवळ जे आहे ते व्यावहारिक जगात कोठेही तुम्हाला मिळायचे नाही, ते म्हणजे भगवंताच्या नामाचे प्रेम होय. 19. मला भेटायला येणाऱ्या मनुष्याच्या मनात काय येते ते सर्व मला समजते, पण व्यवहाराच्या उलट चमत्काराचा प्रकार दाखवणे बरे नाही, म्हणून मी कधी प्रकट करीत नाही. 20. सद्गुरूंच्या शोधात असताना मला रामकृष्ण भेटले होते. त्यावेळी ते हयात होते. त्यांनी मला तुकाराम महाराजांच्याकडे जायला सांगितले. 21. आजपर्यंत मी त्यांची, माझ्या गुरूंची आज्ञा कधीही मोडली नाही. 22. लहानपणी माझी अवस्था अशी होती की ज्याच्याजवळ जी विद्या होती ती त्याने मला आपण होऊन बोलावून दिली, परंतु त्या ठिकाणी माझे समाधान झाले नाही. 23. मला जे पाहिजे होते ते सर्व एका ठिकाणी, श्री तुकामाईंच्या ठिकाणी मला मिळाले. 24. श्री तुकामाई फार थोर होते, ते अतिशय थोर होते, प्रत्यक्ष परमात्मा स्वरूपच होते ते.
25 नंबर. माझे सर्व कार्य हे त्यांच्या कृपेचेच फळ आहे. 26. पहिल्यापासून मला समर्थांचे प्रेम फार आहे आणि मला रामाच्या उपासनेची आवड आहे खरी. 27. माझ्या गुरु परंपरेतले प्रत्येकजण परमोच्च पदाला पोचलेले होते. 28. इतर संतांजवळ साधनाची थोडी तरी जरूर लागेल, पण तुकामाईपाशी शरणागती वाचून अन्य मार्ग नाही. जो त्यांना शरण जाईल त्याचे काम मात्र हमखास होईल. 29. त्या काळच्या मोठमोठ्यांना तुकामाईंची योग्यता कळली नाही. त्यांच्यासारखा दयाळू जगामध्ये कोण आहे? त्यांना मनापासून शरण जावे. 30. मी तुम्हा सर्वांच्या कानाने ऐकतो. 31. आपल्यापैकी कोणीही मनुष्य दुश्चित्त झाला की माझे मन अस्वस्थ होते आणि मग ही अस्वस्थता कोठून आली याचा शोध करू लागलो की त्या दुश्चित माणसाचा पत्ता लागतो. 32. माझ्या माणसाने उगीच काळजी करू नये. मी त्याची हमी घेतली आहे. त्याने माझ्यावर श्रद्धा ठेवावी. 33. मी सांगितलेले तेवढे करीन असा निश्चय करा. कशाची काळजी करू नका. मी तुमचा भार घेतला आहे. 34. माझ्या स्वतःच्या अनुभवाने मी सांगतो की भगवंताच्या इच्छेने प्रपंच केला तर त्यामध्ये काही बिघडत नाही. 35. मी तुमच्याजवळ आहे असे मी सांगतो त्यावेळी मी ही व्यक्ती नसून परमात्मा स्वरूप तुमच्याजवळ आहे असा त्याचा अर्थ असतो. 36. श्री महाराज त्यांच्या पूर्वचरित्राविषयी श्री महाराजांना त्यांच्या पूर्वचरित्राविषयी काही प्रश्न एकाने विचारले. त्याची उत्तरे त्यांनी दिली ती अशी. प्रश्न: महाराज, आपली आई आपल्याला कोणत्या नावाने हाक मारीत होती? श्री महाराज: आई हे दैवत आहे यात शंका नाही. आईवर ज्याचे प्रेम नाही त्याचे भगवंतावरही प्रेम नाही. तुमच्या प्रश्नाचे उत्तर मी कसे देऊ? ज्याची देहबुद्धी नाहीशी झाली त्याची आईची जाणीव कमी होते. सगळ्याचा विसर पडल्यावर सर्वांची आठवण करणे कठीण जाते. या ठिकाणी श्री महाराज थोडेसे थांबले आणि मग पुन्हा बोलले, कसे सांगू तुम्हाला? संत होणे हे जितके अवघड आहे तितके मला देहबुद्धीत येणे अवघड आहे. भगवंताचा अवतार जरी झाला तरी तो अयोनी संभव जरी असला तरी आई त्याला आपल्या मुलाप्रमाणेच पाहत असणार. माझ्या लहानपणी टोपण नावाने हाक मारण्याची पद्धत नव्हती, तेव्हा नावानेच किंवा त्याच्या अपभ्रंशानेच आई हाक मारीत असणार. प्रश्न: महाराज, आपण आपल्या आईच्या काही गोष्टी सांगा. श्री महाराज: आपण आंबा खाल्ल्यावर तो आंब्याच्याच झाडाला आलेला आहे, बाभळीच्या झाडाला तो नक्की आलेला नसणार हे आपण सहज समजतो. तसेच इथे समजावे. हल्लीच्या आणि पूर्वीच्या प्रपंचात फरक नाही, पण पूर्वी लोक देवाला विसरत नसत. अलीकडे लोक जास्त संकुचित झाले आहेत.
पूर्वी खेडेगावामध्ये स्वाभाविकपणे एकमेकांना उपयोगी पडावे ही बुद्धी असायची. अशी चाल असे की एखादी बाई गावात बाळंतपणी मदत करायला जायची, पण हे नीतिशास्त्राच्या दृष्टीने लोकांना मदत करणे निराळे आणि भगवंताकरता ते करणे हे निराळे. माझी आई अशी होती. प्रश्न, श्री रामकृष्ण आपल्याला कोठे भेटले? श्री महाराज, मी लहानपणीच घर सोडून गेलो. याचे कारण विधी घटनाच तशी होती. जिथे ज्याचे काम तिथेच तो जाणार. घराचा कंटाळा येतो असे म्हणून लोक घर सोडून जात नाहीत, कारण घरातसुद्धा ते भगवंताच्या स्मरणातच असतात. ते वैराग्याने जात नसून कामाकरता जात असतात. श्री रामकृष्ण हे अति उच्च दर्जाचे अधिकारी होते. ते आता दिसतील आणि बोलता बोलता लगेच नाहीसे होतील अशी त्यांची अवस्था असे. हैदराबादच्या बाजूलाच कोठेतरी ते मला भेटले. प्रश्न, श्री तुकाराम महाराज हे वाटेल ते रूप घेऊ शकत असत, हे खरे का? श्री महाराज, श्री तुकाराम महाराज हे विलक्षण अधिकारी होते. तिथे अनन्यतेशिवाय दुसरा मार्ग नव्हता. ज्याला मीपणाचे थोडे तरी वारे आहे त्याचे तिथे जुळायचे नाही. तू काय केले आहेस हे ते पाहणार नाहीत. इतरांच्या जवळ तू काय केले आहेस असे विचारतील. साधनाची सामुग्री पाहतील, साधनाची सामग्री पाहतील. त्यावेळी दुसरेसुद्धा चांगले लोक होते, पण त्यांच्याजवळ ही सत्ता नव्हती. श्री तुकाराम महाराजांचा अधिकारच जास्त मोठा यात शंका नाही. जो बरा होणार नाही अशा रोग्याला बरा करतो तो डॉक्टर खरा. त्याप्रमाणे अगदी विषयातल्या माणसाला बाहेर काढण्याचा त्यांचा अधिकार होता. त्यांच्याजवळ जाऊन नुसते मी शरण आहे असे म्हटले तरी पुरे होते. बाहेरून त्यांची वृत्ती जरा उग्र होती, म्हणून त्यांच्याजवळ आधी कोणी जात नसे. गेलाच तर तो निभत नसे, पण जो जवळ जाऊन निभावला तो मात्र परत येत नसे. त्यांना कोणतेही रूप घेता येत होते. ही एक सिद्धी आहे, यात महत्त्व नाही. ते दुसऱ्याची समाधी लावू शकत होते. ज्याने आपल्या मनाला समाधी लावली तो दुसऱ्याच्या मनाला सहज समाधी लावू शकेल. प्रश्न, नानासाहेब पेशवे बंडवाले यांची आणि आपली गाठ पडली होती काय? श्री महाराज, होय, माझी आणि नानासाहेबांची गाठ पडली होती, ही गोष्ट खरी आहे. मी त्यांना सांगितले की तुम्हाला जे पाहिजे ते मी देण्यापेक्षा मला जे तुम्हाला द्यावेसे वाटते ते तुम्ही घ्या. त्यांना गेलेले राज्य परत पाहिजे होते, पण ते जायचेच होते आणि ते पुन्हा परत मिळणारे नव्हते. तो मनुष्य विषयी राज्य पाहिजे म्हणणारा खरा, पण त्याच्याजवळ भगवंताचे थोडे खरे प्रेम होते. ते प्रेम पूर्ण मिळाल्यामुळे त्यांना राज्य गेल्याचे फारसे वाईट वाटले नाही. प्रश्न, शिवाजींच्या अंगात देवी येत असे हे खरे आहे का? श्री महाराज, होय, ते खरे आहे. ही एक प्रकारची आकाशवाणी, अशरीरी वाणी असते. कंसाने देवकीची मुले मारली आणि शेवटी आकाशवाणी झाली की अरे, तुझा शत्रू गोकुळात वाढतो आहे. आकाशवाणी म्हणजे भगवंताचीच वाणी. आग्र्यास कैदेत असताना शिवाजीने अंगात येणाऱ्या देवीला विचारून सर्व गोष्टी केल्या असल्या पाहिजेत. त्याला श्री समर्थांचा पाठिंबा होता म्हणून त्याला जगात धोका नव्हता. तो निर्धास्त असे. प्रश्न, बंगालचे प्रसिद्ध श्री रामकृष्ण परमहंस यांना आपण पाहिले होते का? ते कसे होते? श्री महाराज, होय, खुद्द कलकत्त्यामध्येच ते मला भेटले. श्री रामकृष्ण फार चांगल्यापैकी फार थोर संत होते. त्यांनी इतर धर्माची साधने करून पाहिली. हा त्यांचा स्वभाव विशेष होता. असे करणे जरूर आहे असे मुळीच नव्हे, कारण जे आपल्या धर्मामध्ये आहे तेच सर्व ठिकाणी आहे अशी खात्री असल्यावर दुसऱ्या धर्माचे साधन करण्याची जरूर नाही. शिवाय असे साधन करणारा भक्कम पाहिजे, नाहीतर तो वाहत जाण्याचा संभव फार. श्री रामकृष्ण फार चांगले होते. त्यांचे अंतःकरण अति निष्पाप आणि शुद्ध असल्यामुळे त्यांची उपास्य दैवता त्यांच्यासमोर प्रत्यक्ष येऊन उभी राही. आपण खऱ्या उत्कटतेने ज्याची आठवण करावी ते आपल्याला दिसते. खरी उत्कंठा म्हणजे मी ध्यान करतो हे सुद्धा आपण विसरून गेले पाहिजे. 37 नंबर. मी कधीच कोणाबद्दल निराश होत नाही. जो मनुष्य म्हणून जन्माला आला त्याचा उद्धार होणारच. 38. तुम्हाला न रुचणाऱ्या गोष्टीच मला सांगाव्या लागतात, म्हणून मी त्या अगदी सोप्या शब्दात सांगतो. पण अशा रीतीने जे खरे आहे ते सांगणारा तुम्हाला क्वचितच भेटेल. 39. गूढ शोधून काढण्याकडे मनुष्याची नेहमी प्रवृत्ती असते. कोकणामध्ये पाण्याचे झरे आढळतात, ते कोठून येतात हे कळत नाही. म्हणजे केवळ दृश्यामध्ये असणाऱ्या गोष्टींचे सुद्धा मूळ आपल्याला उकलत नाही. मग जे अदृश्यच आहे त्याचे मूळ आपल्याला कसे कळणार? मी बोलतो कसा, माझे ज्ञान कोठून येते, हे देहबुद्धीत राहणाऱ्यांना कळणे कठीण आहे. 40. रामरायांनी तुम्हा सर्वांवर कृपा करावी ही माझी त्याला प्रार्थना आहे आणि तुम्ही सर्वजण आनंदात राहा हा माझा तुम्हा सर्वांना आशीर्वाद आहे. 41. स्वतःच्या प्रपंचाचे कल्याण करून घेण्यासाठी तुम्ही माझ्याकडे येता, पण कोळसा जितका जास्त उगाळावा तितका तो काळाच होत जातो. त्याप्रमाणे प्रपंचामध्ये कसेही केले तरी दुःख पदरात पडतेच. 42. मी तुमच्याकडे येतो, पण मला येण्यासाठी तुम्ही वाट मोकळी ठेवीत नाही. मी येण्यासाठी वाट मोकळी करा, म्हणजे तुम्ही नामस्मरणात राहा.
43. जीवनामध्ये तुम्ही घाबरू नका, धीर सोडू नका आणि घ्यायचे झाले तर नामच घ्या. जर तुम्हाला कोणी विचारले का हो तुम्ही काहीच साधन करीत नाही, तर त्यांना म्हणावे मला माहीत नाही, तुम्ही त्यांना म्हणजे महाराजांना विचारा. 44. एक गृहस्थ श्री महाराजांना म्हणाले, महाराज मला आपल्याला भेटायचे आहे, मी केव्हा भेटू? हे त्याचे बोलणे ऐकून श्री महाराज हसले व त्यांना बोलले, एक मनुष्य नदीपाशी गेला आणि तिला म्हणाला, बाई मला पाणी प्यायचे आहे, मग मी केव्हा येऊ? हे जसे दिसते त्याचप्रमाणे मला हा प्रश्न विचारणे आहे, तुम्ही केव्हाही भेटा. 45. तुम्ही भगवंताचे नाम घ्यावे या पलीकडे सत्य सांगतो, मला कसलीही अपेक्षा नाही. 46. बाप आपल्या मुलावर जितके प्रेम करतो तितके प्रेम मी अनेक लोकांवर केले. 47. फार थोड्या लोकांनी मला ओळखले. नामामध्ये जो स्वतःला विसरेल त्यालाच मी कळलो, त्यालाच खरा मी कळलो. 48. माझा नियम असा आहे की परमार्थाची एकही गोष्ट अशी असता कामा नये की जी व्यवहाराच्या आड येईल. 49. मी समाधानाचा शोध लावला आहे. 50. कोण कोठल्या भूमिकेवर आहे हे मला नामाने कळले. 51. माझी कृपा म्हणजे पैसा गेला तरी आपल्याला आनंद झाला पाहिजे. ही कृपा कोणाला पाहिजे? 52. देहाच्या भोगांना मी कधी कंटाळलो नाही. 53. यापेक्षा जास्त गरिबी असणे शक्य नाही. अशा गरिबीमध्ये राहून माझे अनुसंधान टिकले, मग तुम्हाला ते टिकवायला काय हरकत आहे? 54. माझ्या मनात जे आहे ते स्पष्ट बोलल्या वाचून मी कधी राहिलो नाही. 55. प्रपंचात परमार्थ कसा आणावा, परमार्थ व्यवहारात कसा वापरावा याचे शास्त्र मला चांगले माहीत आहे. पुढील बोधवचने आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.